नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खरीप हंगाम दोन हजार बावीसचा व खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा या दोन वर्षातल्या खरीप हंगाम दोन हजार बावीस व तेवीस या दोन वर्षातल्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस अशा दोन्ही वर्षातल्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तो जिल्हा कोणता आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर हेक्टरी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती जमा होणार आहे, याचबरोबर कोणत्या दिवशी जमा होणार आहे, याचबरोबर कोण्या पिकासाठी जमा होणार आहेत, याचबरोबर किती कोटी रुपये त्या तालुक्याला त्या महसूल मंडळाला प्राप्त झालेले आहेत, याच्या संदर्भात डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेर तर शेतकरी मित्रांनो, हे सर्वप्रथम अपडेट आहे लातूर जिल्ह्यातील, कारण की जिल्हाधिकारी लातूर यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी खरीप हंगाम दोन हजार बावीस मध्ये जवळपास पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना सर्वप्रथम निर्गमित करण्यात आली आलेली होती. त्यानुसार गेल्या वर्षी खरीप दोन हजार बावीस मध्ये जवळपास तूर या पिकाचा पीक विमा मंजूर झालेला होता, परंतु भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून अद्यापर्यंत त्या पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून न्यायालयीन लढाई लढवण्यात आली आणि त्या लढाईच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा विजय झाला. त्यामुळे विमा कंपनीच्या माध्यमातून एक्केचाळीस हजार सहाशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना आता खरीप हंगाम दोन हजार बावीसचा म्हणजेच गेल्या वर्षीचा पीक विमा मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो, अहमदपूर तालुक्यातील अठ्ठावीस हजार आठशे एकोणपन्नास शेतकरी पात्र आहेत आणि या अहमदपूर तालुक्यातील अठ्ठावीस हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना बावीस कोटी सव्वीस लाख रुपयाचे वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वितरण केलं जाणार आहे. दुसरा तालुका लातूर जिल्ह्यातील चाकूर तालु चाकूर तालुक्यातील बारा हजार आठशे शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना आठ कोटी छत्तीस लाख रुपये मिळणार आहेत. यामध्ये चाकूर तालुक्यातील चाकूर, नळेगाव, वडवळ, झरी बुद्रुक, शेळगाव व आष्टी हे जवळपास सहा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. चाकूर तालुक्यातील सहा महसूल मंडळातील बारा हजार आठशे शेतकऱ्यांना आठ कोटी छत्तीस लाख रुपयाचं वाटप हे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट होतं खरीप हंगाम दोन हजार बावीसचं, परंतु आता खरीप हंगाम चालू वर्ष म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीस जर अपडेट जर लातूर जिल्ह्यातील पाहायला गेलं तर जिल्हाधिकारी लातूर यांच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये पावसाचा एकवीस दिवसापेक्षा जास्त खंड पडला आणि पावसाचा एकवीस दिवसापेक्षा जास्त खंड पडल्यामुळे लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आली. त्यामुळे जवळपास लातूर जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये बत्तीस महसूल बत्तीस महसूल मंडळामध्ये या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाईल असं सांगण्यात आलं. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये अकरा महसूल मंडळ, त्याचबरोबर तिसऱ्या टप्प्यामध्ये सतरा महसूल मंडळ अशा एकूण सात साठ महसूल मंडळामध्ये आम्ही वाटप करणार अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आलेली होती. परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून फक्त बत्तीस महसूल मंडळामध्ये खरीप पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं. जवळपास बत्तीस महसूल मंडळामध्ये एकशे अडुसष्ट कोटी रुपयाचं लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीचा म्हणजे या वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप केला. परंतु दुसऱ्या टप्प्यातील अकरा महसूल मंडळ व तिसऱ्या टप्प्यातील सतरा महसूल मंडळ अशा दोन्ही जवळपास असे एकूण अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून अद्यापर्यंत विमा वाटप करण्यात आलेला नाही. परंतु शेतकऱ्यांच्या माध्यमातून किंवा विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून ही सुद्धा न्यायालयीन लढाई लढून ही सुद्धा शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागलेला आहे. त्यामुळे आता जवळपास एकूण लातूर जिल्ह्यामध्ये दोनशे पाच कोटी रुपये पीक विमा मंजूर झालेला होता, त्यापैकी एकशे अडुसष्ट कोटी वितरित झालेला होता परंतु झालेला होता आणि पुन्हा अठ्ठावीस कोटी रुपये वितरण बाकी होतं. त्यामुळे पहिल्या आता जवळपास एकूण उर्वरित अठ्ठावीस महसूल मंडळाला लवकरच विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा देणार देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास लातूर जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये आता जवळपास विमा मिळणार आहे ते अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळातील आता शेतकऱ्यांना पीक विमा वितरण होणार हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. जवळपास याच महिन्यामध्ये जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील लातूर, बाबळगाव, हंगरूळ बुद्रुक, कनेरी, कासारखेडा, मुरुड, भात, तांदुळजा, चिंचोली बुद्रुक व गातेगाव या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जे वाटप बाकी आहे ते मिळणार आहे. याचबरोबर रेणापूर तालुक्यातील रेणापूर, पानगाव, याचबरोबर रेणापूर, पानगाव या दोन महसूल मंडळाच्या नंतर पोहरेगाव, पळसी, कानेपूर, याचबरोबर औसा तालुक्यातील औसा, किनीकोट, भादा, मा मातोळ, याचबरोबर बेलकुंड, उजनी व किल्लारी, याचबरोबर निलंगा तालुक्यातील आंबुलगा, निटूर, कासार शिरसी, मदनसुरी, औरा औराद शहांजी, कासार बलबुंदा, भूतमुंगळी, याचबरोबर हलगरा या महसूल मंडळामध्ये मिळणार आहे. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळ, हिसामाबाद व शिरूर अनंत अनंतपाळ अशा तीन महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. उदगीर तालुक्यातील उदगीर, नागलगाव, हेर, देवार्जुन, वाढवण वाढवणा, नळगीर नळगीर, मोगा व तोंडार या महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. जळकोट तालुक्यातील जळकोट, घोणाशी या दोन महसूल मंडळे पात्र आहेत. देवणी तालुक्यातील देवणी, बोरोळ, वलांडी या, या तीन महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. चाकूर तालुक्यातील चाकूर, नळेगाव, वडवळ, झरीबुद्रुक, शेव शेळगाव व आष्टी या महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत लातूर जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार बावीसचा म्हणजेच गेल्या वर्षीचा तूर या पिकासाठी जवळपास अहमदपूर व चाकूर या दोन तालुक्यातील एक्केचाळीस हजार सहाशे एकोणपन्नास शेतकरी पात्र आहेत. अहमदपूर तालुक्यातील अठ्ठावीस हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना बावीस कोटी सव्वीस लाख रुपये, चाकूर तालुक्यातील बारा हजार आठशे शेतकऱ्यांना आठ कोटी छत्तीस लाख रुपयाच्या पीक विम्याच्या वितरणाला खरीप हंगाम दोन हजार बावीसचा या पीक विम्याचं वितरण चालू चालू झालेलं आहे. आणि याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा म्हणजे या वर्षीच्या पीक विम्याचा जर विचार केला तर जवळपास साठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित जे काही शेतकऱ्यांना अद्यापर्यंत पीक विम्याचं वितरण बाकी आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा या महिन्यामध्ये पीक विमा मिळणार असल्याची सुद्धा माहिती विमा कंपन्यांच्या माध्यमातून किंवा कृषी कार्यालयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत लातूर जिल्ह्यामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून दोनशे पाच कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे लातूर जिल्ह्यातील अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.